शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कांदा पिकावरती जो पीळ रोग येतो त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. व्हिडिओ डिटेलमध्ये असणार आहे, मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगणार आहे की पीळ रोग आपल्या कांद्यावरती काय येतो, आल्यानंतर त्याची लक्षणे कशी दिसतात, याचा प्रसार कसा होतो आणि याच्यासाठी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. म्हणून तुमच्याकडे जर कांदा पीक असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. आता कांदा पिकामध्ये पीळ रोग काय येतो याची वेगवेगळी कारण आहेत. फक्त असं एखादी बुरशी किंवा एखाद्या किडीमुळे हा रोग येत नाही, तर वेगवेगळे कारण आहेत. दहा ते पंधरा गोष्टी ज्यावेळेस आपल्या कांदा पिकामध्ये होतात त्यावेळेस आपल्याला पीळ रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. उदाहरणार्थ ज्यावेळेस वेगवेगळ्या बुरशींचा प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकाच्या मुळांवरती होतो त्यावेळेस तुम्हाला पीळ रोग दिसू शकतो. ज्यावेळेस मुळांची वाढ खुंटते, ज्यावेळेस मुळे जमिनीमधून पाणी आणि अन्नद्रव्य वर पाठवू शकत नाहीत, ज्यावेळेस वातावरण खूपच खराब होतं, अचानक ढगाळ वातावरण येतो, वातावरणामध्ये ज्यावेळेस खूप धुकं साचलं जातं त्यावेळेस आपल्याला हा प्रादुर्भाव दिसून येतो. जर नत्राची मात्रा आपण कांदा पिकाला जास्त दिली तरी देखील तुम्हाला ही समस्या दिसून येते. सततचा पडणारा पाऊस किंवा प्लॉटमध्ये तुमच्या जर सारखंच पाणी साचून राहत असेल तर मित्रांनो तुम्हाला कांदा पिकामध्ये पीळ रोग दिसू शकतो. आता याची लक्षणे कशी आहेत, लक्षणे तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्यावेळेस आपल्या कांद्याच्या पातीला किंवा शेंड्याला पीळ पडायला लागतो, एक स्प्रिंग तयार होते वर, त्यावेळेस तुम्ही समजू शकता की कांदा पिकावरती पीळ रोग आलेला आहे. आता पीळ रोगाला रोग म्हणणं बरोबर आहे का, तर नाही मित्रांनो, ही एक कांदा पिकातील विकृती आहे. ज्यावेळेस कांदा पिकावरती विपरीत वातावरण तयार होतं, ज्यावेळेस कांद्याचा प्लॉट स्ट्रेसमध्ये जातो त्यावेळेस कांदा पिकावरती तयार झालेली ही विकृती आहे. कोणताही कीड किंवा रोग नाही. आपल्याला फक्त काय करायचं आहे, प्लॉटवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कंट्रोल करायचा आहे, मुळांची वाढ चांगली करायची आहे. ज्यावेळेस पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण चांगलं होईल, खालून मुळांद्वारे पाण्याचा आणि अन्नद्रव्याचा अपटेक होईल, त्यावेळेस तुमचा प्लॉट पुन्हा एकदा चांगला होणार आहे. आता यावरती उपाय कोणकोणते करायचे आहेत लक्षपूर्वक पहा. पहिला उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की सुरुवातीपासून प्लॉटचं चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्याला करायचं आहे. प्लॉटमध्ये जास्त पाणी साचणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे जमिनीच्या मगदुरानुसार, पिकाच्या आवश्यकतेनुसार आपल्याला प्लॉटला पाणी द्यायचं आहे. या रोगाच्या सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये तुम्हाला जैविक उपाययोजना करायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एक जैविक आळवणी म्हणजे ड्रिंचिंग करायची आहे. यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा विरिडी, सोडोमोनास फ्लोरोसस आणि मायक्रोरायझा प्रत्येकी पाच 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 ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या रोपांच्या मुळाजवळ याची आळवणी करायची आहे. आता प्रश्न उरतो की ज्यावेळेस प्रादुर्भाव जास्त होईल त्यावेळेस आपल्याला रासायनिक उपाययोजनामध्ये कोणती फवारणी घ्यायची आहे. लक्षपूर्वक पहा, मी तुम्हाला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एक जीवाणूनाशक आणि एक स्टिकर असे चार वेगवेगळे घटक एकत्र करून या ठिकाणी फवारणी सांगणार आहे.
आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशकामध्ये तुम्हाला ऑप्शन देखील सांगणार आहे. सुरुवातीला पाहूया बुरशीनाशक. याच्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार टॉप पंधरा मिली घेऊ शकता किंवा नेटिव्हो आठ ग्रॅम घेऊ शकता किंवा कस्टोडिया तीस मिली घेऊ शकता किंवा मर्जर पंधरा ग्रॅम घेऊ शकता किंवा मेरिऑन आठ मिली घेऊ शकता. या चार पाच बुरशीनाशकांपैकी कोणतंही एक बुरशीनाशक. कीटकनाशकांमध्ये तुम्ही एकतर लान्सर गोल्ड तीस ग्रॅम घेऊ शकता, ॲक्ट्रा आठ ग्रॅम घेऊ शकता किंवा जंप साडेचार ग्रॅम घेऊ शकता. या तीन कीटकनाशकांपैकी कोणतंही एक कीटकनाशक. स्ट्रेप्टोसायक्लिन जे एक जीवाणूनाशक आहे ते तुम्ही दोन ग्रॅम घेऊ शकता आणि स्टिकर याच्यामध्ये आठ मिली मिसळू शकता. मित्रांनो, हे चार घटक एका पंपासाठी म्हणजे पंधरा लिटर पाण्यासाठी एकत्र करून आपल्या कांदा पिकावरती आपल्याला चांगल्या प्रकारे दाट फवारणी घ्यायची आहे. समजा एका फवारणीमध्ये रिझल्ट नाही आले तर सांगितलेल्या ऑप्शन पैकी तुम्ही आलटून पालटून ऑप्शन घेऊन एक ते दोन जास्तीत जास्त फवारणी घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला प्लॉटमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन अतिशय चांगल्या प्रकारचं करायचं आहे. ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये स्वतःच्या अंगची ताकद असेल, म्हणजे झाड जर तुमचं तंदुरुस्त असेल, रोप जर तंदुरुस्त असेल तर त्या ठिकाणी ते लवकरात लवकर कोणत्याही कीड किंवा रोगाला बळी पडणार नाही. चला तर मित्रांनो, ही होती थोडक्यात कांदा पिकावरील पीळ रोगाची संपूर्ण माहिती. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक्स, कमेंट्स आणि शेअर करा. BharatAgri Marathi युट्यूब चॅनलला तुम्ही अजून देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कांदा पिकामध्ये लागणारी सर्व औषधे घर बसल्या ऑनलाईन खरेदी करण्यासाठी आजच BharatAgri ॲपला प्ले स्टोअर मध्ये जाऊन डाउनलोड करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.